पिंपळगाव जोगा कॅनलला जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 1.5 महिना पाणी सुटलेलं आहे आणि त्या पाण्याच्या माध्यमातून त्या कॅनॉलच्या शेजारील सर्व जमिनी अर्धा एक किलोमीटरच्या अंतरावर पाणीमय झालेले आहे. त्यामुळं या ठिकाणी निसर्गाने कोप केला आहे. पूर्वीच्या मागच्या 1.5 महिन्याच्या पूर्वी कांद्याची रोपं गेलेली आहेत. लोकांनी 1 एकरसाठी 50-60 हजार रुपयाची रोपं घेऊन याच्यासाठी 700 ते 800 रुपये मजुरी घालून या ठिकाणी कांदा लागवड असन, चारा पिके असतील, ऊस असन अशी पिके केली आहेत. परंतु 1.5 महिना हे आवर्तन असल्यामुळं या मालांची संपूर्ण वाट लागलेली आहे. शेतकरी मेटाकुटीस आलेला आहे. त्यांनी कुठून तरी भांडवल आणली आणि या ठिकाणी हे माल केले, परंतु आज ते सगळं फेल झालेलं आहे. मला या ठिकाणी एकच सांगायचं आहे की या पाटाचं खऱ्या अर्थानं अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून अस्तरीकरण मंजूर झालेलं आहे आणि ते मंजूर झालेलं अस्तरीकरण यापुढील जे कोणी प्रतिनिधी असतील, आपले आमदार शरद सोनवणे यांनी त्याचा खऱ्या अर्थानं पाठपुरावा करावा आणि लवकरात लवकर ते अस्तरीकरण करून आमचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लावा अशी मी आमच्या सर्व शेतकरी बंधूंच्या वतीनं या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो.
नाही नाही, आता तुमची मागणी काय आहे की पाणी चालू आहे म्हणजे वावरांमध्ये पर आता तलाव झाल्यासारखं झालंय, तर पाणी म्हणजे चालू ठेवलेलं पाणी जास्त मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे चालू ठेवायला पाहिजे कसं तुमची मागणी काय?
यापूर्वीच्या काळात कसं होत होतं का आवर्तन एक महिन्यापुरतं मर्यादित असायचं आणि कमी दाबाने पाणी सोडलं जात असायचं. पण ह्या वेळेला असं झालं आहे की भरपूर जास्त दाबाने पाणी सोडलेले आहे आणि जवळजवळ 1.5 महिना या ठिकाणी हे पाणी चालू आहे आणि त्या 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये जास्त दाब पाण्याला असल्यामुळं जमिनीमध्ये ऑटोमॅटिक पाण्याचा उपळा चालू झालेला आहे. तरी कमीत कमी दिवसाचं आवर्तन करावं आणि कॅनॉलचं काम पूर्णतः गेल्यानंतरच आवर्तन करावं अशी सर्व आमच्या शेतकऱ्यांची मागणी आहे.
म्हणजे आता चालू असलेलं पाणी बंद करायची मागणी का तुमची?
हां, या ठिकाणी खऱ्या अर्थाने हे चालू असलेलं पाणी लवकरात लवकर जर बंद नाही केलं तर आम्ही सर्वजण या ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही अशी मी इथे या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या वतीनं आपणाला ग्वाही देतो.